रामकृष्ण हरी. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आज मकर संक्रांत. उगवत्या सूर्याला आणि तुळशीला तीळ तांदूळ वाहून आपल्या दिवसाची सुरुवात करायची. मी ववसायला जाण्यासाठी ताट असं छान तयार केलेलं आहे. ताटामध्ये हळदी कुंकू, पानाचा विडा घेतलेला आहे विठ्ठल रुक्मिणीला. गावातील देवदेवतांना नैवेद्य तयार करून घेतलेला आहे आणि खण पण घेतलेला आहे ववसायला जाण्यासाठी. तिळगुळ घेतलेला आहे आणि चुड्याचा जोड पण घेतलेला आहे. आणि तांदूळ आणि तीळ, तिळामध्ये थोडेसे तांदूळ टाकून व्यवसायासाठी घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण जो भोगी दिवशी खण आणलेला आहे त्या खणाला आपण काय करूया, पुरणपोळीचा पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेऊया. घरातल्या देवतांची पूजा करून त्या देवतांना काय करूया, सर्वप्रथम आपण ववसून आणि पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवून घेऊया. आणि जे खणातलं वाण असतं ते पण थोडं थोडं ठेवून काय करायचं, तीळ तांदूळानं काय करायचं, ववसून घ्यायचं. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवून मी काय केलेलं आहे, पानाचं विडा ठेवून तिथं ववसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काय करूया, तुळशीला ववसून घेऊया. तुळशीमध्ये तुळशीचा खण ठेवायचा आणि नंतर काय करायचं, तुळशीला ववसून तुळशीला सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. उदबत्ती लावून घ्यायची. तुळशीला पुरणपोळीचा नैवेद्य, पानाचा विडा आणि हळदी कुंकू फूल वाहून उदबत्ती ओवाळून तुळशीला काय करायचं, ओवसून घ्यायचं. त्यानंतर मी गावातल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात ओवसण्यासाठी गेले. मस्त असं विठ्ठल रुक्मिणीची काय केलेली होती, पूजा केलेली होती आधीच, त्याच्यामुळे एकदम छान आणि प्रसन्न वाटत होते. मग मी सर्वप्रथम काय केलं, विठ्ठल रुक्मिणीला काय केलं, पूजा करून काय केलं, रुक्मिणीला ववसलं आणि विठ्ठलाला हळदी कुंकू वाहिलं आणि त्यांच्या तिथं पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून खणातला वाण पण काय करा ठेवला, पानाचा विडा, चुड्याचा जोड, सर्व सर्व साहित्य आणलेलं मी काय केलं, रुक्मिणीला ठेवलं आणि रुक्मिणीला ववसलं आणि विठ्ठलाची काय केली, पूजा केली. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातच रामाची, सीताची आणि लक्ष्मणचे पण काय आहेत आमच्या मंदिरात मूर्त्या आहेत. मी लक्ष्मण आणि रामाची पूजा केली आणि सीताला पण काय केलं, ववसलं. मला तिथं त्या मूर्तींनासुद्धा सीताला ववसायला मिळालं. सीताला पण पानाचा विडा, चुड्याचा जोड आणि पुरणपोळीचा काय केला, नैवेद्य ठेवला. अशी छान विठ्ठल रुक्मिणीची पूजा आणि राम लक्ष्मण सीतेची पूजा झाली. त्यानंतर मी काय केलं, गावातल्या मंदिरातल्या भैरोबाच्या मंदिरात गेल्याने त्याला पण काय केलं, गावातला देव असल्यामुळे त्याला नैवेद्य पूजा करून काय केलं, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला.
भैरोबा हे आमचं कुलदैवत. त्या भैरोबाच्या देवानंतर मी आमच्या गावच्या ग्रामदैवत म्हणजे महादेवाच्या मंदिरात गेले. तिथे एकदम छान सोमवार असल्यामुळं पूजा छान झालेली होती महादेवाची. नंदी आणि महादेवाच्या मंदिरात आतमध्ये गेल्यानंतर मी महादेवाला हळदी कुंकू वाहून पुरणाचा छान असा गोड नैवेद्य दाखवला आणि त्याची छान अशी पूजा केली आणि प्रसन्न वाटले, कारण मकर संक्रांत ही सोमवारीच आलेली होती, त्याच्यामुळे महादेवाचा वार हा सोमवारच. एकदम प्रसन्न वाटलं महादेवाच्या मंदिरात. त्यानंतर तिथली पूजा झाल्यानंतर मी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात पूजा केल्यानंतर तिथं बऱ्याच बायकांना वसलं आणि त्यानंतर मी गावातल्या देवांना नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर आमच्या गावाच्या शेजारीच आरण हे सावत्या माळ्याचं प्रसिद्ध मंदिर, त्या सावत्या महाराजाच्या मंदिरात मी गेले. तिथं सावत्या महाराजाला नैवेद्य दाखवला, पुरणपोळीचा पूजा केली, छान प्रसन्न वाटलं. आणि तिथं खूप अशा गर्दी आणि बायका पण खूप होत्या. त्या सर्व बायकांना मी वसलं आणि एकदम छान त्या मंदिरात प्रसन्न असे वाटत होतं. आसपासच्या गावातील सर्व बायका त्या सावता महाराजाच्या मंदिरात काय होत्या, ववसायला आलेल्या होत्या. त्या मंदिरात एकमेकीला छान अशा बायका काय करत होत्या, ववसत होत्या आणि कोणी कोणी किंक्रांतीचा पण काय करत होत्या, विडा मांडत होत्या. पानाचा विडा जो असतो घ्यायचा दुसऱ्या दिवशीचा, तो पण मंदिरात बऱ्याच बायकांनी मांडलेला होता आणि त्या घेत होत्या. आणि एकमेकीला छान असं एकमेकींना बायका काय करत होत्या, ववसत होत्या. कोण उखाणे पण घेत होतं. एकमेकींना बायकांना काय करत होत्या, ववसत होत्या. रामाचा पाटा सीतेला नेसवा आणि जन्मजन्मी ववसा, अशा प्रकारे एकदम छान असा संक्रांतीचा हा सण.